नमस्कार. आजच्या पत्रकार परिषदमध्ये मी सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत करतो. आपल्याला सर्वांना कल्पना असेल की उद्या सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनची पूर्ण तयारी झालेली आहे. मी थोडक्यात थोडा बेसिक इन्फॉर्मेशन, बेसिक माहिती आपल्याला सांगतो. पोलिंग बूथ <clears throat> आमचे सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन हजार सहाशे सतरा आहेत. मेल वोटर अठरा लाख एका एकानवे हजार पाचशे बहात्तर आहेत. फिमेल वोटर सतरा लाख चौसष्ट हजार नऊशे पचहत्तर आहेत. ट्रान्सजेंडर वोटर आमच्याकडे दोनशे पंच्याऐंशी आहे. असे एकूण छत्तीस लाख छप्पन हजार आठशे तेहतीस आमच्याकडे मतदार आहेत. तसेच हा इलेक्शन पार पाडण्यासाठी एकूण तीन सौ तीनशे सत्तर सेक्टर ऑफिसर्स आमच्याकडे आहेत. तसेच सोळा हजार दोनशे सोळा पोलिंग अधिकारी आणि कर्मचारीची नियुक्ती केलेली आहे. चारशे साठ बसेस, शहाण्णव मिनी बसेस आणि नऊशे अठ्ठ्याहत्तर जीपची आमची नियोजन आहे. यामार्फत सर्व जे पोलिंग पार्टी आहेत त्यांना आम्ही डिस्पॅच सेंटरवरून पोलिंग बूथवर पोहोचण्याची आमची तयारी आहे. आज सर्व मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघमध्ये डिस्पॅच सुरू आहे. पोलिंग पार्टीज ऑलरेडी तिथे पोहोचले आहेत आणि बारा एक वाजेपर्यंत ते लोक तिथून निघतील आणि चार वाजेपर्यंत पोलिंग बूथवर पोहोचतील. उद्या सकाळी सात वाजतापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानचा वेळ आहे. कायदे व सुव्यवस्थाबाबत एकशे चौवेचाळीसच्या ऑर्डर आम्ही ऑलरेडी पास केलं आहे. त्याप्रमाणे बेकायदेशीर जमाव जमावणे, सार्वजनिक सभा घेणे, पाच किंवा पाचपेक्षा जास्त लोक एकत्र होणे हे सर्व बाबीवर मनाई आहे. अठ्ठेचाळीस तास सायलेन्स पिरियड आम्ही ऑब्झर्व करतो, त्यामध्ये कॅम्पेनिंग अलाउड नसते. तसेच आमचे जे अठ्ठेचाळीस एफ एस टी, एकोणपन्नास एस एस टी हे सर्व टीम्स ऑलरेडी कार्यान्वित आहेत. त्यांना सांगितलं आहे की माग लास्ट फोर्टी एट आवर्समध्ये जे प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे सर्व मंगल कार्यालय जिथे जिथे पार्टी होत आहे, लग्न आहे, हे सगळे जगत त्यांना जाऊन तपासणी करायची की कुठल्याही प्रकारच्या गिफ्ट किंवा कॅश डिस्ट्रीब्यूट तर नाही होत. याबद्दल सर्व एफ एफ एस टी आणि एस एस टी त्याप्रमाणे त्यांनी कारवाई सुरू केलेली आहे. आमच्याकडे जवळपास अस्सी एरिया डॉमिनेशन मार्चेस आहे. त्यामध्ये जे सी ए पी एफ आहे, सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्स आणि आमच्या जे लोकल पोलीस आहे त्यांच्यासोबत अस्सी एरिया डॉमिनेशन मार्चेस झालेली आहेत. आमच्या जे हेल्पलाईन नंबर आहे एक one nine five zero one nine five zero तो पण ॲक्टिव्ह आहे. सी विजिल पण ॲक्टिव्ह आहे. तसेच आमच्या सीझरमध्ये आम्हाला यावेळी मोठा यश भेटलं आहे. टोटल ढाई लाख लिटर लिकर सीज झालेले आहे. तसेच ड्रग्स पण सीज झालेले आहे. एकोणतीस लाख कॅश पण सीज झालेले आहे. लिकर, ड्रग्स आणि कॅशच्या जे सीझर आहे ते एकत्र करून जवळपास दोन कोटी पा दोन कोटी चाळीस लाखच्या सीझर झालेले आहेत. आता हा जे हे एक बेसिक माहिती झाली. आजच्या हा पत्रकार परिषद बोलवण्याचा जो जो माझा मेन उद्देश होता तो असा आहे की आपण सर्वांना कल्पना आहे की फर्स्ट फेज आणि सेकंड फेजमध्ये जे वोटिंग झालेलं आहे, वोटर टर्नआउट झाले आहे, ते दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणूकच्या पेक्षा फर्स्ट फेजमध्ये चार टक्के खाली गेलं आहे आणि सेकंड फेजमध्ये साडेतीन टक्के खाली गेलं आहे. याचे जे मुख्य कारण आहे तो हीट वेव्ह आहे. यासाठी हीट वेव्हवर मात करण्यासाठी आम्ही आमचे पोलिंग बूथमध्ये बरेच प्रकारची सुविधा उपलब्ध करून दिलं आहे. आमचे प्रत्येक पोलिंग बूथमध्ये ड्रिंकिंग वॉटर पर्याप्त ड्रिंकिंग वॉटर पर्याप्त मात्रामध्ये उपलब्ध आहे. प्रत्येक पोलिंग बूथमध्ये आम्ही तीस ओ आर एसच्या पॅकेट पण उपलब्ध करून दिलं आहे. यावेळी आम्ही एक नवीन प्रयोग केला आहे. ग्रामीण भागमध्ये आणि बरेच जागा शहरी भागमध्ये जे पोलिंग स्टेशन लोकेशन असते त्यामध्ये एक किंवा दोन क्लासरूमला आम्ही बूथ म्हणून वापर करतो. बाकी जे क्लासरूम असते तो मोकळे असते, ते रिकामी असते. आम्ही सर्व पोलिंग पार्टीला सूचना दिली आहे की जर तुमच्याकडे तीन चार किंवा दोन क्लासरूम, तुमच्याकडे काही क्लासरूम जर मोकळे असतील, रिकामी असतील, तिथे जे वोटर येणार आहे, जे मतदार येणार आहे, तिथे त्यांना बसण्याची सुविधा करा आणि त्यांना टोकन सिस्टम द्या. कोणी मतदार आले आणि त्यांना दिसला की मतलब रांग जास्त लांब आहे, तर ते वेटिंग हॉलमध्ये बसू शकतात. आमच्या टीम त्यांना टोकन सिस्टम देणार आणि त्यानंतर पाच पाच लोकांना काढून ते वेटिंग हॉलमधून ते रांगमध्ये आणतील. तर या हे केल्यामुळे जास्त रांगमध्ये लोकांना उभे राहण्याची आवश्यकता नसणार. दुसरा मी असा केला आहे की असं समजा पोलिंग स्टेशन लोकेशनमध्ये रिकामी मोकळा कोणी क्लासरूम किंवा कक्ष नाही आहे, त्यामध्ये लोकांना रांगमध्ये उभे लगावे राहणार. पण त्यासाठी आम्ही असं नियोजन केलं आहे की रांगच्या बाजूमध्ये आम्ही थोडे थोडे लांबी अंतर थोडे थोडे लांबी अंतर एक बेंचेस आणि चेअर्सची पण व्यवस्था केली आहे. तो जे वयस्कर आहेत किंवा ज्यांना थोडा बरोबर वाटत नाही, थोडा आजारी सारखा आहे, ते लोक ते बेंच आणि चेअरवर पण बसू शकते बसू शकत. तर हे सगळे आम्ही नियोजन केलं आहे. तसेच आम्ही सावलीसाठी मंडप पण बरेच पोलिंग बूथमध्ये उभे केलं आहे. जे रांग कॉरिडोरमध्ये कॉरिडोरमध्ये उभे करणे शक्य नसणार आणि काहीच जे खाली भागमध्ये जाणार, ओपन भागमध्ये जाणार रांग, तर तिथे मंडपची पण आम्ही व्यवस्था के मंडपची पण व्यवस्था केली आहे, पंडालची व्यवस्था केली आहे, सावली तिथे राहणार. तसेच जिथे पाच किंवा पाचपेक्षा जास्त पोलिंग पोलिंग बूथ आहे, एक पोलिंग स्टेशन लोकेशनवर जर पाच किंवा पाचपेक्षा जास्त पोलिंग स्टे पोलिंग बूथ आहे, त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक बूथचा वेगळा कलर कोडिंग केला आहे. तेच कलर कोडिंगच्या असं समजा उदाहरणासाठी दोनशे पन्नास बूथ नंबरच्या कलर कोडिंग जर आम्ही पिवळा केला तर दोनशे पन्नास बूथ बूथच्या जे व्हॉलंटियर असेल ते पिवळा रंगाच्या टी शर्ट घालून ते तिथे उभे राहणार. आणि जे पी एस सिस्टम आहे, जे वोटर असिस्टन्स बूथ आहे, तिथे पण अनाऊन्समेंट होत राहील की जर तुमच्या जर आपला पोलिंग बूथ दोनशे पन्नास आहे तर त्याच्या हा रंग ह्या रंग कोड आहे, त्याचे कलर कोड पिवळा रंगचा आहे आणि ते व्हॉलंटियर जे पिवळा टी शर्ट घालून जे फिरत आहेत तोच त्यांना तुम्ही अप्रोच करा. तर हे सगळी आम्ही व्यवस्था केली आहे. आमच्याकडे साठ मोबाईल मेडिकल युनिट पण तैनात आहे. आमच्याकडे एक सौ दोन ॲम्ब्युलन्स एक सौ तीन ॲम्ब्युलन्सेस पण आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये वेगळे वेगळे लोकेशनवर उभे केलं आहे. जर कोणी आजारी पडले तर मोबाईल मेडिकल युनिट किंवा ॲम्ब्युलन्स तत्काळ तिथे पोहोचून त्यांना हॉस्पिटल शिफ्ट करू शकत. तर आमची पूर्ण तयारी आहे. माझे सोलापूरचे नागरिकांना विनंती आहे की आपण खूप आपण यावे आणि हा जो आपला अधिकार आहे, मत देण्याचा अधिकार आहे, त्यांचे नक्की आपण त्यांना आपण बजवावी. हा जे अधिकार आम्हाला प्राप्त झालेले आहे ते एक सौ नव्वद दोनशे वर्ष लाखो करोडो लोक लोकांनी त्यांच्या प्राणच्या आहुती दिली, बलिदान दिला, त्यानंतर आम्हाला हे अधिकार प्राप्त झालेला आहे. तो मेरा सबसे विनंती है कि आप लोग सात मई को कल हंड्रेड परसेंट.